तसे तर वेफर्स म्हटले ना तर सर्वांच्याच आवडीचे आणि त्यातल्या त्यात जर केळीचे वेफर्स असतील तर घरातील लहान मोठे सर्वजण फार आवडीने खातात. वेफर्सच्या या आवाजावरूनच कळलं असेल अतिशय कुरकुरीत झालेले आहेत आणि असा हा पिवळा ढम्मक रंग येण्यासाठी ना जराही हळद किंवा मग पिवळा रंग सुद्धा वापरला नाही. बरं, मद्रासी दुकानात मिळतात तसे गोलाकार किंवा मग उभे लांबट कसेही चिप्स आपण बनवू शकता. सोबतच याचा रंग, चव चांगले दोन महिने तरी टिकून राहावे यासाठी कोणती केळी वापरायची असं सर्व छोट्या छोट्या टिप्स आपण पाहणार आहोत. तर जराही हळद वगैरे न वापरता मद्रासी लोकांकडे जसे मोठे मोठे वेफर्स मिळतात ना तसे बनवण्यासाठी आपल्याला अशी ही नेंद्रन केळी वापरायची. तर ही नेंद्रन केळी शक्यतो केरळ किंवा मग कोकणी किनारपट्टीत मिळतात. तर इथे मी ही चार केळी घेतली आहेत आणि या केळ्यांचा आकार बघा आपल्या हातापेक्षा सुद्धा मोठा असतो. केळी घेताना अशी कडक आणि हिरवीगार केळी घ्यायची. शक्यतो बाकी कोणतीही केळी आपण वापरली तर त्याचा रंग आतून अगदी पांढरा शुभ्र असतो, पण या केळ्यांचा रंग मात्र हलकासा पिवळसर किंवा मग केशरी रंगाची असतात. तर ही केळी मी सोलण्याने वगैरे न सोलता आज आपण हातानेच सोलून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा त्याचा देठाचा आणि खालचा भाग कापून घ्यायचा आणि नंतर अशा या शिरा असतात ना त्यावर हलकासा असा काप द्यायचा. केळ्यांच्या आतल्या बाजूला बऱ्याच प्रमाणात डिंक असतो, तो हाताला लागून हात काळपट होऊ नये यासाठी शक्यतो हातांना तेल लावायचं. आणि आता बघा सुरुवातीचं हे साल निघायला एखादा मिनिट लागतो, पण नंतर मात्र अगदी पटापट ही सालं निघतात. आणि सोलण्याने न सोलता हाताने अशी व्यवस्थित सोलल्यामुळे बघा यावर जरा सुद्धा साल राहत नाही, त्यामुळेच आपले चिप्स साधारण दोन महिने तरी अगदी व्यवस्थित टिकतात. आता याच पद्धतीने हे अजून एक केळं मी सोलून दाखवते. तर हे बघा देठाकडचा आणि तळाचा भाग कापून घेतलाय आणि नंतर या शिरांवर असा काप दिलाय. हलकासा काप द्यायचा म्हणजे केळ्यांना तो काप लागत नाही. आणि आता बघा अगदी पटापट ही केळी सोलून होत आहेत. आणि एका वेळी भरपूर केळी न सोलता साधारण तीन चार केळी फक्त सोलून घ्यायची, म्हणजे ती काळी वगैरे पडत नाही. आता एका वाटीमध्ये पाव वाटी भरून पाणी घेतलं आणि एक चमचा मीठ घेतलं. हे मिसळून नंतर आपण वापरणार आहोत. खरं तर एवढं पाणी सुद्धा लागत नाही, आपण गरजेप्रमाणे वापरून घ्यायचं. ही केळी मी व्यवस्थित अशी सोलली आहेत, यामध्ये कुठे साल वगैरे असेल तर ते पूर्णपणे काढून घ्यायचं. आता स्लायसरचा बघा अगदी छोटं जे स्लायसर असतं ते इथे मी लावून घेतलं. कढईमध्ये तेल सुद्धा चांगलं गरम झालंय आणि हे केळ्याचे चिप्स पाडताना सुरुवातीला गॅस अगदीच कमी ठेवायचा आणि भराभर हे चिप्स असे पाडायचे. स्लायसरवर हे केळं धरताना असं उभं पकडलं म्हणजे बघा अगदी छान गोलाकार असे चिप्स पडतात. तसेच एकाच वेळी भरपूर चिप्स न पडता तेलामध्ये जेवढे चिप्स मावतील तेवढेच यामध्ये पाडायचे. नेंद्रन केळ्यांना स्वतःचाच चांगला पिवळसर रंग असल्यामुळे यामध्ये हळद वगैरे घालायची गरज नाही. सुरुवातीला जे मिठाचं पाणी केलं होतं त्यापैकी अर्धा चमचा भरून पाणी घालायचं पाणी घातल्यावर अगदी तडतड असा आवाज येऊ लागतो, तर त्यामुळे अगदी सावकाशीने हे पाणी घालायचं. बरं, पहिल्या बॅचला आपण अर्धा चमचा हे मिठाचं पाणी घातलं, पण नंतरच्या बॅचला मात्र पाव चमचा किंवा मग त्यापेक्षा सुद्धा कमी पाणी वापरायचं. वेफर्स पूर्णपणे तळून झालं हे ओळखण्याची सुद्धा एक ट्रिक आहे. मिठाच्या पाण्याचा जो तडतड आवाज असतो ना तो पूर्णपणे बंद होतो. सोबतच बघा यावरचे बुडबुडे सुद्धा पूर्णपणे बंद झाले आणि हे वेफर्स बघा आपोआपच तेलावर असे तरंगू लागतात. झारायला चांगले कुरकुरीत जाणवतायत आणि याचं टेक्स्चर पाहूनच समजतंय छान असे कुरकुरीत वेफर्स तयार झालेत. आता हे वेफर्स मी काढून घेते. तेलातून काढताना सुद्धा शक्यतो अशा एखाद्या गाळणीवर काढायचं, म्हणजे यातील जास्तीचं तेल सुद्धा खाली सांडतं. तर याच पद्धतीने अजून वेफर्स सुद्धा मी बनवून घेते. वेफर्सचं टेक्स्चर, रंग, कलर सर्व पाहून समजते बघा, जसे मद्रासी दुकानात असतात ना त्याच पद्धतीचे वेफर्स होतात आणि घरच्या घरी आपण योग्य प्रमाणात बनवल्यामुळे खायला सुद्धा अतिशय चांगले आहेत. छोटे छोटे गोलाकार सोडून आपल्याला जर उभे लांबट आकाराचे वेफर्स हवे असतील तर किसणीवर केळं धरताना बघा असं आडवं पकडायचं आणि यामध्ये असे अगदी पातळ वेफर्स पाडायचे. सुरुवातीच्या बॅचला आपण अर्धा चमचा मिठाचं पाणी वापरलं होतं, त्यापैकी बरचसं पाणी या तेलामध्ये उतरतं. तर आता बघा अगदी चिमूटभर यामध्ये मी मिठाचं पाणी घातलं आणि यामध्ये हे वेफर्स तळून घेते. तर असे उभे लांबट गोलाकार चपटे आपल्याला जसे पाहिजे त्या पद्धतीचे वेफर्स आपण बनवू शकता. तर ही दुसरी बॅच सुद्धा तळून झाली आणि याच पद्धतीने अजून तीन केळी मी तळून घेते. हे तर झाले साधे सुधे मिठावरचे वेफर्स, पण आपल्याला जर मसालेदार वेफर्स हवे असतील तर हे वेफर्स गरम गरम असतानाच यामध्ये थोडी मसाला पावडर घालायची, म्हणजे छान मसालेदार वेफर्स तयार होतात. तर अतिशय कुरकुरीत आणि पिवळे ढमक असे हे वेफर्स बाहेरून वगैरे न आणता घरच्या घरी अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपण बनवू शकता. एकदा बनवलेले वेफर्स साधारण दोन महिने तरी अगदी व्यवस्थित टिकतात. असे लांबट, उभे, गोल कसेही वेफर्स आपण बनवू शकता. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे असे हे केळीचे वेफर्स नेहमी आपण बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी स्वच्छ तेलामध्ये कसे बनवायचे हे सर्व आपण पाहिलं. सोबतच नेंद्रन केळी वापरल्यामुळे या चिप्समध्ये आपण हळद सुद्धा घातलेली नाही. उपवासाला किंवा उपवास नसताना सुद्धा अगदी आवडीने खाल्ले जाणारे हे केळीचे वेफर्स तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा. सोबतच आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.